नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलवर. सोमवारपासून पुन्हा पाऊस. उत्तरेकडील राज्यांमध्ये येत्या 11 ते 14 मार्च दरम्यान पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रात मात्र पश्चिमी वाऱ्याचा कोणताही परिणाम होणार नसून पाऊस आणि गारपिटीची शक्यता नाही आहे. देशातील हवामानामध्ये चक्र कायम असून एकावेळी ऊन, पाऊस आणि थंडी पाहायला मिळत आहे. ऐन हिवाळ्यात अवकाळी पावसाचा तांडव कायम होतो. आता उन्हाळा सुरू झाला असून अधूनमधून थंडी तर अवकाळी पाऊस सुरूच आहे. भारतीय हवामान खात्याने आता पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. उत्तरेकडील राज्यांमध्ये येत्या 11 ते 14 मार्च दरम्यान पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी बर्फवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. वायव्य सीमेवर प्रवेश करणारी पश्चिमी वारे प्रामुख्याने अरबी समुद्रावर येत आहे. यामुळे पुढील 4 दिवस उत्तरेकडील राज्यांमध्ये अवकाळी पावसाची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामध्ये 10 ते 12 मार्च दरम्यान या कालावधीत उत्तराखंड राज्यामध्ये हलक्या पावसासह बर्फवृष्टीचा अंदाज आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.